आता आपण एक गंमत बघणार आहोत. काय बघणार आहोत? गंमत आहे मात्रांची. कशाची गंमत आहे? मात्रा माहिती आहे का तुम्हाला? हा, मग आता तुम्हाला मी काही आयडिया सांगितली की नाही मात्रा ओळखायची? बघू बरं तुमच्या लक्षात आहे का? हे काय वाचा? काय आहे? ग आहे. हा जो ग आहे ना, हा ग चालला होता गाणं ऐकत ऐकत. काय करत चाललेला? गाणं ऐकत होता. गाणं कशाने ऐकतो आपण? कानाने. कानाने गाणं ऐकत चाललेला तो. नैनिक्षा, शिवन्या, शिवन्या उभी राहा. हा ग आपला आहे की नाही? हा चाललेला असा असा गाणं ऐकत कानाने. आणि काय झालं, मध्येच त्याच्या आईने त्या गचा असा कान ओढला. अरे गने आवाजच नाही केला. कसा आवाज केला गनी? आ, कान ओढला. मग आवाज काय झाला? आ. मग हा आहे कानचा काना. काय आहे? आणि ह्या कानाला ओढल्यावर आवाज कसा होतो? मग याला आपण काय बोलायचं? आ. काय बोलायचं? आ. फक्त याला आ बोलायचं. आणि हा आ जेव्हा ग च्या सोबत येतो तेव्हा काय बोलायचं? ग आ. ग आ मिळून काय होतं? गा. काय होतं? गा. त्यानंतर आ समजला तुम्हाला? असा असतो आ, आहे की नाही? आणि त्याची मात्रा कशी? अशी. आणि त्या मात्रेला आपण काय बोलतो? आ. काय बोलतो? आ बोलतो. चला, समजली सगळ्यांना आची मात्रा? आता पुढे जाऊया. बघा, आता आपल्याला बघायची आहे पुढची मात्रा. त्याची पण एक गंमत आहे. काय बरं गंमत आहे बघूया आता आपण. बघायची ना तुम्हाला गंमत? बघायची ना परी? तुम्हाला मी ती गंमत सांगितलेली आहे. एक की नाही परीसारखी सुंदर सुंदर मुलगी. परी उभी राहा, इकडे ये.
एक कशी सुंदर सुंदर मुलगी केस विंचरून चालली होती. काय केलं तिने? केस. आता हा केसचा क मी घेतला, मस्त मस्त केस विंचरलेली तिने आणि चालली होती फिरायला. मध्येच गंमत झाली. काय गंमत झाली? एक चिवताई उडत उडत आली. चिवताई आली उडत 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 आणि तिने काय केलं, अशी इकडून गेली ती उडत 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 आणि ह्या केस विंचरून चाललेल्या मुलीच्या डोक्यावर काय करून दिली? शी करून दिली. आणि मग तिने कसा आवाज केला? इकडून आली पण ती इकडून आली का नाही? कुठून आली चिवताई? या बाजूने आली, उजव्या बाजूने. आणि अशी जाऊन बसली डोक्यावरती आणि लगेच कसा आवाज केला? मग आता ही जी आहे ही मात्रा कोणती झाली आपली? ई. कोणती मात्रा झाली? ई. छोटावाला ई आहे की नाही? छोटावाला ई. व्हेरी गुड परी. चला आता जाऊया आपण पुढे. पुढे काय गंमत झाली सांगू मी? चिवताई तर येऊन गेली, त्याच्यानंतर तेज आला टोपी मस्त घालून. तेज उभा राहा. तेजने छान छान नवीन नवीन बाजारातून घेतलेली टोपी घातलेली आणि अशी मस्त टोपी घातली तेजनी डोक्यावरती नवीन नवीन. आणि तेज मस्तपैकी झाडाच्या तिथं सावलीला बसला. कुठे बसला?
सावलीच्या झाडाला.
झाडा, हा, सावलीच्या झाडाला,
झाडाखाली.
झाडाच्या सावलीला का सावलीच्या झाडाला?
सावलीच्या
सांगा तुम्ही, झाडाच्या सावलीला का सावलीच्या झाडाला?
झाडाला.
सावलीच्या झाडाला.
सावलीला.
सावलीचं झाड पडतं का झाडाची सावली पडते?
झाडाची सावली.
मग झाडाच्या सावलीला बसला तेज मस्तपैकी नवीन नवीन टोपी घालून. मग टोपीचा मी इथे काय घेतला? ट घेतला. काय घेतला? ट. बसला मस्तपैकी टोपी घालून तेज झाडाच्या सावलीला असा मस्त आणि नवीन टोपी सगळ्यांना दाखवत बसलेला. आणि मग काय झालं, झाडावर मस्तपैकी एक कावळा होता बसलेला आणि त्या कावळ्याने काय केलं, त्या टोपीच्या वरती अशी दिली, इकडच्या ह्या बाजूने अशी केली शी ना, ती अशी आली खाली, अशी दिली शी करून. कोणत्या बाजूने? डाव्या बाजूने. कोणत्या बाजूने? चिवताईने कुठून केलेली? उजव्या. कावळे दादाने कुठून केली? आणि मग तेजच्या टोपीवर जशी त्या कावळ्याने शी केली तसा तेज कसा ओरडला? मग ही कोणती मात्रा झाली?
कोणत्या बाजूने ईची मात्रा? मोठ्या ईची मात्रा डाव्या, असं बघितलं तर डाव्या, है की नाही?
दारू.
डाव्या बाजूने. मग हा झाला आपला मोठा वाला ईची मात्रा. कोणती मात्रा झाली? समजली का तुम्हाला? चला जाऊया पुढे. आता बघा, आता आणखी एक गंमत. काय बरं गंमत आहे? काय गंमत आहे बघूया गंमत. आता काय झालं माहितीये का? आता वैष्णवी आली. तिला माहित होतं आज आहे गुरुवार. वैष्णवीकडे तिला माहित होतं आज गुरुवार आहे ना. गुरुवारी काय असतं? बाजार असतो.
बाजार.
कोणता बाजार असतो? भेटेगावचा बाजार. तिला माहित होतं. तिने पटापट तयारी केली, पैसे घेतले आणि निघाली उड्या मारत, अशा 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 उड्या मारत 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 बाजारात. कशी ग वैष्णवी? आनंदात करून दाखव. अशी अशा उड्या मारत मारत निघाली. आपण जातो का नाही रस्त्याने असं? अशी निघाली बाजाराकडे बघत बघत बघत, खाली तिचं लक्षच नाही. मग ती चालली होती कुठं? बाजारचा मी घेतला ब. बाजारात ती चाललेली उड्या मारत मारत, मध्येच तिच्या पायाला छोटासा खडा रुतला. काय झालं? रुतला म्हणजे टोचला. काय झाला? खडा टोचला. आणि तिने कसा आवाज केला? कसा आवाज केला सांगते ना? कसा आवाज केला? छोटासाच खडा होता आणि तो टोचून काय झाला मग? तिने पाय काय केला माहितीये का? असा झटकला ह्या बाजूला. कोणत्या बाजूला? ह्या बाजूला. पाय कसा झटकला? असा. आणि मग तो खडा गेला पडून इकडे. मग बघा, हा जो खडा आहे तिने झटकला आणि तो काय झाला इकडे पाय तिने हलवला, झटकला, मग ह्या गेला. मग तिने आवाज कसा केला होता? मग याला काय बोलायचं ह्या मात्रेला? उ. मग ही मात्रा कोणती झाली? उ. ब उ दोन्ही मिळून काय झालं? बु. बु. Very good. आणि उ, उ कसा लिहितो आपण? असा. स्वर आहे की नाही तो? आता बघूया आणखी एक गंमत. बघायची का बंद करायचं? आवडते गंमत तुम्हाला? ठीक आहे, आता आणखी एक गंमत बघूया. आता दुसरी एक गंमत अशी झाली. काय गंमत झाली माहिती का तुम्हाला? शाळा सुटली. काय झालं? शाळा सुटली ना, सगळे मुलं घरी जायला निघाले. सुट्टी, तुम्ही तर घरी नाही जात ना शाळा सुटल्यावर? तुम्ही इथेच राहतात का नाही वसतिगृहात? पण होळीच्या सुट्ट्या लागल्या. कोणत्या सुट्ट्या लागल्या? आणि तुमच्या आई आणि बाबा तुम्हाला घ्यायला आले. आले की नाही? आणि मग तुम्ही निघाले आनंदात घरी जायला. कुठे जायला? घरी जायला निघाले. आणि मग तुम्ही त्या आनंदात होते आणि जाता जाता आईचा हात पकडला तुम्ही आणि चालले असे असे बघत वरती वरती. मध्येच एक मोठा दगड लागला पायाला तुमच्या. काय झालं? दगड लागला तुमच्या सगळ्यांच्या पायाला लागला का? नाही. काही मुलं नीट चालले होते, पण त्यातला मुलगा का मुलगी कोण बरं?
सार्थक, सार्थक ये. सार्थकच्या पायाला एक काय लागला? दगड. आणि मोठा दगड होता तो. मोठा दगड लागल्याबरोबर त्याने कसा आवाज केला? मग हा घेतला मी घरीचा घ आणि त्याच्या पायाला मोठा दगड लागला. आणि जेव्हा खडा टोचलेला त्यावेळी तिने काय केला होता परीने? इकडं पाय, कुणी पाय झटकलेला? वैष्णवीने इकडे पाय झटकलेला. पण जेव्हा सार्थकला दगड लागला, ठेच लागली, तेव्हा त्यांनी काय केलं? मोठा दगड होता, मग हा इकडे पाय झटकला. कोणत्या बाजूला? या बाजूला पाय झटकला. आणि मग आवाज कसा केला त्याने? ऊ. मग ही कोणती मात्रा? ऊ. कोणता ऊ? मोठा ऊ, दीर्घवाला, है की नाही? ऊ. घ ऊ, काय तयार झालं? ऊ तयार झालं. Very good. आवडली गंमत? काय वाजवा मग. आता पुढची गंमत आपण उद्या बघू. हे तुम्ही करायची आहे प्रॅक्टिस, म्हणजे तुम्हाला छानपैकी वाचता येणार, हो की नाही? लिहून पण घ्या, चालेल.